हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका आणखी नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आपला खूपच जास्त छान अशा पद्धतीचा असणार आहे, कारण की आजचा व्लॉग आहे दसरा स्पेशल. तर दसरा म्हटलं की आमच्या इकडे तरी बाबा आहे ना दांडिया वगैरे असला काही प्रकार नसतो, तो असतो नंतर. पण त्याच्या अगोदर आपल्याला खूप सगळं धुणं धुवावं लागतं आणि भांडी घासावी लागतात आणि खूप सगळं काम करावं लागतं. तर त्याचा स्पेशल असा हा आजचा व्लॉग आहे. आणि आपण कामं करणार नंतर म्हटल्यानंतर मुलं कशी गप्प बसणार. आज काय केलं माहिती आहे का, सकाळ सकाळ अगोदर कपडे धुवून वाळायला घातले. कपडे वाळतायत तोपर्यंत म्हटलं की आतमध्ये आपलं काम होईल. भांडी आम्ही कालच घासून ठेवली होती, त्यामुळे आज फक्त किचन धुवायचं होतं आणि जागच्या जागी भांडी सगळी मांडायची होती. तर इथे बघा ह्यांनी एक नवीनच काम आज काढलेले, ते म्हणजे आमच्या हॉलमध्ये जो वॉलपेपर होता ना या भिंतीला, तर तो खूप जास्त खराब झालता, तो बदलायचा होता. काल हे अचानक राशीनला गेले, तिथे त्यांना एक वॉलपेपर आवडला तर त्यांनी डायरेक्ट तो खरेदी केला आणि मग आज ते जे वॉलपेपरवाले आहेत ना ते बसवायला आलेले आहेत. तसं बघायला गेलं तर याच्या अगोदर ह्यांनी संपूर्ण घरामध्ये वॉलपेपर बसवले होते आणि ते असे स्टिकचे होते, म्हणजे डायरेक्ट त्याच्या मागचा पेपर काढायचा आणि ते चिटकलं जात होतं. पण आता हा जो वॉलपेपर आहे ना तशा पद्धतीचा नाही आहे, हा पेपर आहे किंवा एक शीट आहे थोडक्यात. आणि ते नंतर आपल्याला ग्लू किंवा आपण त्याला खळ म्हणतो ना तशा पद्धतीचं काहीतरी वापरून ते चिटकवायचं आहे. आणि जे काही छोटी मोठी होल होते ना तर ते त्यांनी बुजवले. आणि आमचे मिस्टर तुम्ही इथं बघू शकता, आपण जे ड्रायर वापरतो ना त्या ड्रायरने ते कोरडं करतायत लावलेलं सिमेंट. कशाचा वापर कशा पद्धतीनं झालेला आहे. किचन बघा आम्ही सगळं रिकामं केलेलं आहे आणि भांडी कालच घासली होती. आणि बघा मॅडम जेवायला सर म्हणत जेवली नाही आणि इथं बसली आहे माझी वाट बघत, ताईंचं जेवण कधी व्हायचं. तर असं बघा किती मोठं हे किचन दिसतं, म्हणजे अर्थातच आमचं किचन तर मोठं आहेच, कारण की असं म्हणजे जनरली किचन छोटंच राहतं, पण काय माहिती आई नानांनी काय विचार केला, त्यांना माहिती होतं सोना ह्या किचनमध्येच थांबून काही ना काही त्यांचं फ्युचर करत असते, तर त्याच्यामुळे त्यांनी अगोदरच खूप मोठं किचन केलं होतं. आणि आता हे सगळं आवरायचं. चलो आता ना सगळं चकाचक झाल्यानंतर आहे ना तुम्हाला दाखवते. यांनी काय केलं होतं, आपल्या भिंतीची हाईट मोजली होती आणि त्यानुसार हे शीट ते कट करत होते. तर एक शीट बसून झालेले आहे आणि आपल्याला काय कंट्रोल होतं का, तिकडचं काम सोडून पाच पाच मिनिटाला आम्ही तर इकडे यायचो आणि बघायचो की यांचं काय चाललेलं आहे, कुठपर्यंत आलंय किंवा हे कसे काम करतायत, या सगळ्या गोष्टींची पाहणी आपली चाललेलीच असते. तर तशाच पद्धतीचं आमचंसुद्धा काहीसं चाललेलं. आणि महत्त्वाचं सांगू का, इकडं यांचं हे काम चालू होतं, त्यामुळे आमच्या किचनमधल्या कामाचा स्पीड कमी झाला खरं तर. असू देत, तरीही आमची दोन्ही साईड बाय साईड कामं चाललेली होती. आणि तुम्ही आता म्हणताल की ताई एकाच भिंतीचा का बदलला आहे, बाकीच्या इतर भिंती का तशाच ठेवल्यात, तर ते सुद्धा चेंज करायचे बरं का. पण ते काय होतं, वॉलपेपर आहेत ना, अगोदर अंदाज येत नाही आपल्याला की आपल्या घराला आपल्या रूमला ते सूट होईल का, तर त्या दृष्टीने विचार करून आता अगोदर हा बसवला आहे ना, तर मग आता बाकीचे तीनसुद्धा सिलेक्ट करायचेत. इथं तुम्ही बघू शकता थोडाच थोडाच नाही बरं का, यांना जवळजवळ दोन तास लागले.
हा वॉलपेपर बसवण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं आता आपला हॉल दिसतोय. थोड्या वेळाने मी तुम्हाला व्यवस्थित दाखवेन संपूर्ण आवरून झाल्यानंतर. आणि इथं तोपर्यंत आमचं हे किचनमध्ये असं सगळं स्वच्छता चालली होती. आणि आणखीन एक गंमत तुम्हाला सांगते, या पाण्यामध्ये ना मी आणि राधिका दोघीही एकामागून एक घसरून पडलेलो आहोत. <laughs> बापरे, दुपारनंतर इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला की विचारूच नका. म्हणजे अक्षरशः मुसळधार पाऊस झाला. आणि ज्यावेळेस आपण असं काही सारवण धुणं काढतो आणि आपण इतके मेहनत करून धुतलेले कपडे भिजतात तेव्हा किती वाईट वाटतं. म्हणजे काय सांगायचं, हा अनुभव कोणी कोणी घेतलेला आहे कमेंट करून प्लीज मलाही सांगा की तुम्हीसुद्धा आमच्यासारखे समदुःखी आहात. तर आपल्याला वाईट वाटतं, पण लहान मुलं प्रत्येक गोष्टीमध्ये एन्जॉय करतात. तसंच इथं रानाचं चाललेलं आहे. राणा हे पाऊस थोडासा कमी झालता बरं का, तर त्यावेळेस आमच्या समोरच्या रस्त्यावरनं म्हणा किंवा अंगणातनं म्हणा हे जे पाणी वाहत होतं ना त्याचा मस्त असा तो आनंद घेत होता.
दादा, तुम्ही तिथं नसाल का लई पाणी येणार आहे आता.
होय का?
हम्म.
चला, पाऊस लय यायला लागला रानू, घरात चला.
हम्म.
नको.
ना कुठे गेली पण?
गेले काकांच्या दुकानाला.
आता कसं वाहून जाणार? अं?
जा लवकर पकड, आण त्याला पकडून. अरे जा जा जा, वाहून जाईल ते, आण लवकर. अरे चाललं ते राणा. तुला परत ऐ गेलं ते.
जाऊ दे.
आणि तुला परत नको.
नको. ती गाण झाले.
होय.
हे सगळं अशा पद्धतीनं आवरलेले. आणि आता तुम्हाला थोडासा असं वेगळं जाणवेल, कारण की आम्हाला हे लावायला खरं तर थोडासा उशीरच झाला, तीन साडेतीन वाजले आणि नंतर लाईट गेलती आणि बाहेर पाऊस येत होता, तर त्याच्यामुळे दाखवायचं राहून गेलं. सगळं किचन मस्तपैकी जे सगळं काढलं होतं ना जागेवर जागेवरचं ते सगळं जागची जागी ठेवून दिलेलं आहे आणि मस्त चकाचक असं सगळं झालेलं. चला तर मग ब्लॉग संपवण्याच्या अगोदर मी तुम्हाला आपला हॉल कसा दिसतोय हे सुद्धा दाखवते. तर अशा पद्धतीचा आपला हा वॉलपेपर दिसत आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आजचा ब्लॉग कसा वाटला हे सुद्धा सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.